नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, मी कोल्हापूरला शिकले. आमच्या शाळेतील वर्गातल्या आम्ही जवळच्या नऊ मैत्रिणी लग्नानंतर पुण्यात स्थायिक झालेलो आहोत. जसं जमेल तसं एकमेकींना भेटतो, एकमेकींच्या सुखदुःखात सहभागी होतो, भेटतो, खातो, चकाट्या पेटतो आणि लहानपणीच्या आठवणीमध्येही रमतो. याच कंपूतील श्रुतीचा दहा जूनला वाढदिवस, ज्या दिवशी मी यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि पाच ऑगस्टला कविताच्या वाढदिवसादिवशी मागच्याच वर्षी याचं पुनरुज्जीवन केलं. कालच मैत्री दिवस झाला आणि आज आपल्या Archana Kapare या यूट्यूब चॅनलला एक वर्ष पूर्ण होतंय बघता बघता. या निमित्ताने आमच्या नवरत्न दरबारमधील आमच्याच एका मैत्रिणीने लिहिलेला हा लेख आज आपल्या सगळ्यांसाठी खास. मला खात्री आहे की आपण सगळेच नव्वदीच्या काळातील कोल्हापूरच्या या आठवणींमध्ये रममाण होऊ आणि हे बघता बघता आपले डोळे कधी पाणावतील हे आपलं आपल्यालाच कळणार नाही. चला तर मग बघूयात आज माझ्या मैत्रिणीने वैशाली कुलकर्णी हिने लिहिलेला आजचा हा लेख नाईन्टीज नॉस्टॅल्जिया. नव्वदीचं दशक हा माझ्या आयुष्यातील अत्यंत घडामोडीचा काळ. याच दशकात मी दहावी झाले, बारावी झाले, इंजिनिअरिंग केलं, करिअरची सुरुवात केली. ही सगळी वर्ष कोल्हापुरात गेली. महालक्ष्मी मंदिरापासून अगदी जवळच आम्ही राहायचो. बहुतेकदा रोज रात्री आम्ही देवीच्या देवळात जायचो. मंदिर तेव्हा खूप शांत आणि निवांत असायचं. आता लेकीला मी सांगते ना की आम्ही देवीच्या देवळात जे खांब आहेत तिथं लपाछपी खेळायचो. वेगवेगळ्या दारातून आत गाभाऱ्यात पहिल्यांदा कोण पोचतं याची आमच्या भावंडांमध्ये शर्यत लावायचो. तर तिला खूप आश्चर्य वाटतं. महाद्वार रोडवरून मंदिरात जाताना फुटाणे, मीठ तिखट लावलेल्या कैरींच्या फोडी, मीठ लावलेल्या आवळ्याच्या चकत्या, रेवड्या, चिंचेचे गोळे असं काहीतरी घ्यायचो. देवीचं दर्शन झालं की आवारातल्या दत्त मंदिरात बसून ते चटकमटक खायचं, तिथले कारंजे बघायचे, तिथं खेळायचं आणि मग घरी परतायचं. असा आमचा रोजचा क्रम असायचा. आईनं निघायच्या आधीच स्वयंपाक केलेला असायचा. विद्यापीठ हायस्कूलजवळ चाट भांडार म्हणून एक चविष्ट डिश मिळायची. कुरकुरीत कचोरी मधोमध फोडून त्यामध्ये पिवळसर गरमागरम रगडा, त्यावर हिरवी चटणी, चिंचेची चटणी आणि दही, शेव असं घालून ते द्यायचे. जवळच्या गाड्यावरचं आईस्क्रीम खायचं असं पण आम्ही कधीतरी करायचो. मग त्या दिवशी घरी गेल्यावर फक्त वरण भात किंवा ताकभात खायचा.
माझ्या माहेरी भात खाल्ल्याशिवाय जेवण पूर्णच होत नाही. अगदी आत्ता आत्ताही आईकडे जर पावभाजी केली ना तरी भात हवाच असतो आम्हाला सगळ्यांना. माझ्या लहानपणी वाटेकरी घरचा भात घेऊन यायचा. मग त्या भाताचं तांदूळ करणं, पोहे करणं हे सर्व आमचे बंडाकाका करायचे. ते ताजे पोहे त्याला तेल, तिखट, मीठ लावून घरच्या कच्च्या शेंगा फोडून त्याच्याबरोबर खायचं. यात एक वेगळंच सुख असायचं. आमचा तेव्हा वाडा होता. त्या वाड्याच्या सोप्यात झोपाळ्यावर बसून हा खादाडीचा कार्यक्रम चालायचा. एक वर्षी वाटेकऱ्यांनी लाल तांदूळ दिला होता. त्या लाल तांदळाचा भात फक्त ताक आणि मीठ घालून खूप चविष्ट लागायचा. मैत्रिणींबरोबर रंकाळ्यावर गेलं की तिथं भेळ खाणं व्हायचंच. कोल्हापूरच्या माझ्या स्मरणात तरी पाणीपुरी नाहीच आहे. एकदा आईबाबांच्या बरोबर रंकाळ्यावर गेलो असताना परतताना बाबांनी एका ठिकाणची बटाटा भजी खाऊ घातली होती. बाबा कॉलेजवयीन असल्यापासून ते छोटंसं हॉटेल तिथं होतं. त्या बटाटा भजीबरोबर मिळणारी शेंगदाण्याच्या कुटाची दह्यातली चटणीसुद्धा अप्रतिम असायची. कोल्हापूर म्हटलं की आठवतं ते म्हणजे बटाटे वडे, मिसळ, राजाभाऊंची भेळ आणि हिंदुस्तान बेकरीचे केक, खारी, कोकोनट बिस्किट, रस्क, अनेकाचा गोल गरगरीत मोठा बटाटेवडा, त्याबरोबर मिळणारा पेटीपाव. तो वडापावच्या दोन भागात ठेवून नाही खायचा हां, तर एक घास वड्याचा, त्याबरोबर पावाचा आणि मिरचीचा एक तुकडा असं खायचं असतं ते. खासबागची आणि चोरगेंची मिसळ खाणं हे नियमितपणे व्हायचंच. देवीच्या देवळाजवळ तृषाशांतीची लस्सी प्यायची किंवा बिनखांबी गणपतीजवळच्या रसवंती गृहात जाऊन एक लिटर रस घ्यायचा आणि त्यात आम्ही पाच जणं, आई, बाबा, भाऊ, बहीण आणि मी, तो रस मनसोक्त प्यायचो. कधीतरी सोळंकीमध्ये आईस्क्रीम खायचो. आई त्यावेळेस क्लास लावून आईस्क्रीम बनवायला शिकली होती. त्यामुळं उन्हाळ्याच्या सुट्टीत घरी केलेलं आईस्क्रीम किंवा रसना सरबत असायचंच. किंबहुना घरी पातेलं भरून रसना सरबत करून ते बाटल्यांमध्ये भरल्या गेल्याशिवाय उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यात असं वाटायचंच नाही आम्हाला. उन्हाळ्याच्या सुट्टीत उडदाचे पापड, बटाटा पापड, कुरडया, साबुदाण्याच्या पापड्या, सालपापड्या बनवणं हे सगळं व्हायचंच, असायचंच. तो ठरलेला क्रम होता. नव्वदीच्या शेवटी महाद्वार रोडला दिलीप आईस्क्रीम सेंटर चालू झालं. त्यावेळेस ट्रिपल संडे किंवा कसाटा आईस्क्रीम खाणं ही चैन असायची. घरी आमची आई पण खूप सुंदर बटाटे वडे, कांदा भजी करायची. एका रविवारी कुर्मापाव आणि पुढच्या रविवारी इडली सांबार असा मेनू असायचा. ताकाची कढी आठवड्यात दोन तीनदा तरी असायचीच. फोडणीची पोळी, फोडणीचा भात यासाठी तर आमच्या भावंडांच्यामध्ये खेळीमेळीची भांडणं असायची. मी इंजिनिअरिंगला क्लास टॉपर झाले म्हणून जवळजवळ सतरा अठरा जणांना घरी पार्टी दिली होती तेव्हा आईनं कुर्मा केला होता.
त्याची चव अजून आठवतीये. इंजिनिअरिंगला असताना तीन मिसळ अनलिमिटेड कट, कोल्हापूरच्या मिसळीच्या रश्श्याला कट म्हणतात, आणि लागतील तसे पाव आठ जणांमध्ये आम्ही खाल्ल्याची पण आठवण आहे मला. कॉलेजवरून परतताना आम्ही हायवेवरून बस पकडायचो. तेव्हा बर्फावर ठेवलेल्या कलिंगडाच्या फोडी खाणं मस्ट होतं. सोबत पाच सहा जण जर असतील तर एक अख्खं कलिंगडं घ्यायचं आणि त्या गाडीवाल्या दादांकडून कापून घ्यायचो आम्ही. युनिव्हर्सिटीजवळ मिळणारा श्यामचा वडा कॉलेज गोअर्समध्ये खूप फेमस होता. कॉलेजमधल्या कॅन्टीनमध्ये जाण्यापेक्षा जवळच्या टपरीवर मिळणारा वडापाव आणि कटिंग चहा आम्हाला जास्त आवडायचा. कोल्हापूरला पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जिलेबीचे स्टॉल लागायचे. त्यावेळेस गणेश मंगल कार्यालयाजवळच्या ठरलेल्या स्टॉलवरून जिलेबी आणली जायची. एप्रिल मेमध्ये पुण्याला मावशीकडे जायचो तेव्हा ती गंधर्वला मसाला डोसा खाऊ घालायची. पुण्यातच शीतलला पंजाबी जेवण आणि सुजाता मस्तानीची चव पहिल्यांदा चाखली मी. कोल्हापूरला तेव्हा हॉटेलमध्ये आमचं फार जाणं नसायचंच. आंतरशालेय स्पर्धेत आमच्या संस्कृत नाटकाला बक्षीस मिळाल्यानंतर भागवत सरांनी आमच्या टीमला सह्याद्रीमध्ये मसाला डोसा आणि कॉफीची पार्टी दिली होती. त्याची चव आणि तो क्षण अजूनही लक्षात आहे. देवीच्या देवळाजवळ दावणगिरी लोणी डोसा नव्यानेच मिळू लागला होता. त्याचंही अप्रूप होतं. स्टेशन रोडला गोकुळ हॉटेलमध्ये जाणं कधीतरी व्हायचं. मेन गावात राहणाऱ्या आम्हाला राजारामपुरी, नागाळा पार्क हे आता खूप डेव्हलप झालेले भाग तेव्हा खूप खूप लांब वाटायचे. आता माहेरचं कोल्हापूरला कुणीच नसतं. देवीच्या देवळात पण खूप गर्दी, गजबज असते. तेव्हाचं शांत निवांत कोल्हापूर कुठंतरी हरवल्यासारखं वाटतं. वैशाली, कसं वाटलं हे सरप्राईज? मैत्री दिनानिमित्तची ही भेट कशी वाटली? नवरत्न दरबारमधल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी, प्रायव्हेट हायस्कूलमध्ये माझ्यासोबत शिकणाऱ्या सगळ्या माझ्या वर्गमैत्रिणी, मित्र यांना हे ऐकता ऐकता आपले शाळेचे दिवस आठवले का? नव्वदीच्या काळातलं वैशालीच्या लिखाणामुळं कोल्हापूर आठवलं का? आणि आपण सगळेजण त्या काळात रममाण झालोत का? मला नक्की कळवा. तुम्हाला सगळ्यांना मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असेच एकमेकांच्या संपर्कात राहूयात.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका गुजगोष्टीसह. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.